नमस्कार, एस सी एन न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. साक्री तालुक्यातील पिंपळनेर आणि पंचक्रोशीमध्ये गेल्या अनेक वर्षांपासून खंडोजी महाराज नाम सप्ताहानिमित्त वेगवेगळ्या उपक्रमांचे आयोजन करण्यात येते. या काळामध्ये यात्रोत्सव तसेच भव्य कुस्त्यांची दंगल आयोजित करण्यात येते. अनेक वर्षांपासून परंपरा जपणाऱ्या, धार्मिक ऐक्याचं दर्शन घडवणाऱ्या या यात्रोत्सवाच्या निमित्ताने संपूर्ण उत्तर महाराष्ट्रातून वेगवेगळ्या ठिकाणचे कुस्तीगीर या स्पर्धेमध्ये सहभागी होत असतात. या पार्श्वभूमीवर पिंपळनेर पोलीस ठाण्यातर्फे नुकताच पिंपळनेर शहरामध्ये रूट मार्च काढण्यात आला. यावेळी बंदोबस्तासाठी असलेल्या सहकाऱ्यांसोबतच ए पी आय किरण बर्गे यांनी या संदर्भात याचं नियोजन आणि नागरिकांना आवाहन करण्याबाबत पत्रकार परिषद घेऊन माहिती दिली. एस सी एन न्यूजसाठी प्रतिनिधी सुभाष जगताप, पिंपळनेर. धन्यवाद.
साडेबारा एक पर्यंत म्हणजे हे सोंग वगैरे चालले.
पिंपळनेर शहरामध्ये श्री खंडोजी महाराज नाम सप्ताह दोन हजार पंचवीसची दिनांक एकतीस आठ पंचवीसपासून साधारण तीन चार दिवस सलग सुरुवात होणार आहे. तर हे जे वर्ष आहे एकशे सत्त्याण्णव वर्ष आहे आणि हे एवढं मशहूर आहे की पूर्ण धुळे जिल्ह्यातली सर्व भाविक या ठिकाणी आसपासचे सर्व महिला, पुरुष, मुलं हे बघण्यासाठी येतात. त्यामध्ये कुस्त्यांची दंगल, पालखी मिरवणूक, नृत्य स्पर्धा असे अनेक प्रकार असतात. साधारण एक ते दीड लाख भाविकांची गर्दी होण्याची अपेक्षा आहे. या दृष्टीने आमचे माननीय पोलीस अधीक्षक धुळे यांच्या आदेशाने S R P, home guard, traffic, local बंदोबस्त, महिला बंद अधिकारी, कर्मचारी आणि इतर आर सी पी आहे, रिझर्व्ह फोर्स आहे. असं एकंदरीत जवळपास दहा अधिकारी आणि दीडशे पोलीस अंमलदार, त्याच्यात एस आर पी आहे, असा या ठिकाणी बंदोबस्त दिलेला आहे. सदरचा बंदोबस्त आम्ही भाविकांना कुठलाही अनुचित प्रकार, त्रास होणार नाही या दृष्टीने सतर्क राहून हा नाम सप्ताह जास्तीत जास्त चांगल्या प्रकारे शांततेने पार पडेल याची आम्ही सर्व पोलीस अधिकारी आणि अंमलदार दक्षता घेणार आहोत. यानिमित्त सर्व पिंपळनेरवासियांना स्थानिक पोलीस स्टेशनचे प्रभारी अधिकारी किरण बर्गे साहेब व माझ्या वतीने आणि धुळे जिल्हा पोलिसांच्या वतीने सर्वांना शुभेच्छा. जय हिंद.